शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी केवायसी रद्द करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे.
राज्यभरातील पी एम ओ नमोच्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की त्यांच्या बँक खात्यावरती एकंदरीतपणे पी एम किसान योजनेचे दोन हजार, नमो शेतकरी योजनेचे दोन हजार व दिवाळी बोनस तीन हजार असे एकंदरीतपणे सात हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आजपासून हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पी एम ओ नमोच्या हप हप्त्याचा लाभ मिळालेला नाही आहे त्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आजपासून हस्तांतरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं राज्य शासनाने काम केलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, या संबंधीचं जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. बघा, त्या संबंधीची महत्त्वपूर्ण असं शासनाने निर्णय जाहीर केलेला आहे, तो सध्या वाचून घेऊयात. बघा शेतकरी मित्रांनो, पी एम व नमो शेतकरी योजनेचे पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम व नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये व तीन हजार रुपये दिवाळी बोनस पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. पी एम व नमो नमो शेतकरी योजनेतून एकतीस लाख शेतकरी अपात्र झालेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, एकतीस लाख शेतकरी अपात्र करण्यात आलेले आहे. कोणकोणत्या कारणामुळे अपात्र करण्यात आलेलं आहे, तुमचं अपात्र झाले असू शकतं, त्यामुळे तुम्ही कोणते कारण आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत व कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हस्तांतरित होणार आहे संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बघा, योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. आजपासून पी एम व नमोचा हप्ता बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर दिवाळी गोड बोनस तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. यामार्फत शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यामार्फत तुम्हाला आर्थिक दिलासा देण्याचं काम या राज्य शासनाने केलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचं फार्मर I D असेल, बघा फार्मर I D असेल तर तुमच्या बँक खात्यावरती पैसे डी बी टी अंतर्गत जमा केले जाणार आहेत. जर तुमचं फार्मर I D नसेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा होणार नाही. जर तुमचं डी बी टी असेल तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. बघा, त्याचप्रमाणे फार्मर I D तुमचं ई के वाय सी पूर्ण असेल, बघा ई के वाय सी जर पूर्ण असेल व तुमच्या घरामधून जर पी एम व नमोचे पात्र कोणी शेतकरी असाल, म्हणजेच की ज्या याआधी तुमच्या आधी कोणी लाभ घेत असाल तर फक्त एका कुटुंबातून एका घरातून फक्त एकच व्यक्ती लाभ घेऊ शकणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जर तुमची के वाय सी झाली असेल तर त्यामार्फत शासनाकडे डेटा गेलेला आहे, म्हणजेच की तुमच्या घरातून किती पात्र लाभार्थी शेतकरी आहेत संपूर्ण महत्त्वपूर्ण असा डेटा गेलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती फक्त तुमच्या कुटुंबातील एकाच एकाच व्यक्तीच्या नावावरती पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजेच की एक एकाच व्यक्तीच्या बँक खात्यावरती सात हजार रुपये जमा केले जाणार आहे. त्यामार्फत शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या संबंधीचं जिल्ह्याची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. कोणकोणते शेतकरी अपात्र आहेत, कोणकोणते शेतकरी अपात्र नाहीत. बघा, जर तुमचं फार्मर I D असेल फार्मर I D असेल बघा, त्याचप्रमाणे तुमचं ई के वाय सी बघा, लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, E K Y C farmer I D व पात्र शेतकरी म्हणजेच की जर तुमच्या बँक खात्यावरती अद्यापही पैसे जमा झाले नसतील तर तुमच्या बँक खात्यावरती रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. बघा, त्याचप्रमाणे संबंधित जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्याकडे आलेली आहे. म्हणजेच की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट देण्याचा प्रयत्न आपण आजच्या आपल्या चॅनलमार्फत करत असतो. बघा, यामार्फत बघा, पहिला जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो धाराशिव जिल्हा. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो धाराशिवमध्ये पैसेसुद्धा जमा केले जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत बघा, त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहेत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, भूम तालुक्यातील जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. यामार्फत तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे. बघा, त्याचप्रमाणे दुसरा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो परांडा. परांडा तालुक्यात ही रक्कमसुद्धा जमा केली जाणार आहे. म्हणजेच की जर तुम्ही परांडा तालुक्यातील शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यामार्फत तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. त्याचप्रमाणे बघा, दुसरा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी सॉरी तिसरा तालुका आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो कळंब. कळंब तालुक्यात ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत कळंब तालुक्यातील, त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कळंब तालुक्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच आज आजपासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम शासनाने केलेलं आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. बघा, त्याच्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आपला बीड जिल्हा. बघा शेतकरी मित्रांनो, बीड बीडमध्ये सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत बीड तालुक्यातील त्यांच्या बँक खात्यावरती व बीड जिल्ह्यातील जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्याची सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. बघा त्याचप्रमाणे बीडमधील बघा शेतकरी मित्रांनो, यात तुमचाही तालुका असू शकतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. बीडमधील वडवणी असेल बघा, त्याचप्रमाणे आष्टी, पाटोदा, शिरूर, बघा त्याचप्रमाणे केज, त्याचप्रमाणे गेवराई या तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो त्याचप्रमाणे परळी, त्याचप्रमाणे अंबाजोगाई या तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली गेलेली आहे. म्हणजेच की जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे बघा जालना जिल्हा, जालना जिल्ह्यात ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा झालेली आहे. जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली असून तुम्हाला मोठा आर्थिक दिलासा देण्याचं काम हे राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा होणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी त्यांच्यासाठी मोठी बातमी समोर आलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा होणार आहे. बघा त्याचप्रमाणे जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकरी तसंच भोकरदन तालुका असेल या तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकत्र त्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. बघा, जे शेतकरी अद्यापही त्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा झाली नाही त्या शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की शेतकरी मित्रांनो अद्याप तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली नव्हती, परंतु आजपासून तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्याच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती नमो पी एमचे व दिवाळी गोड बोनस तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. बघा, त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो आपला हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत हिंगोलीमधील त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार असून तुम्हाला मोठा दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने केलेलं आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत हिंगोली तालुक्यातील त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. त्याचप्रमाणे कळमनुरी असेल, कळमनुरीमध्ये सुद्धा रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. बघा, त्याचप्रमाणे औंढा नागनाथ असेल, बघा शेतकरी मित्रांनो औंढामध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बघा सोनपेठ, सोनपेठात सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजे की जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत सोनपेठ तालुक्यातील त्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा, त्याचप्रमाणे आपला त्या त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे की शेतकरी मित्रांनो नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा, नांदेड जिल्ह्यातील पात्र जे शेतकरी आहेत त्यांच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. डी बी टी अंतर्गत बघा, डी बी टी अंतर्गत सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत नांदेड तालुक्यातील त्यांच्या जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यातील त्यांच्या बँक खात्यावर सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. बघा, त्याचप्रमाणे एकंदरीतपणे मराठवाड्यातील आठ ते सात तालुक्यामध्ये सुद्धा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. जे पात्र लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मोठी खुशखबर म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की एकंदरीतपणे तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र लाभार्थी शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर होती, कारण की तुमच्या बँक खात्यावरती सुद्धा रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की रोजच्या रोज ठळक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत राहतो. भेटत राहतो अशाच नवीन सोबत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.